नमस्कार मित्र हो, सध्या मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रवास करतो आहे आणि इथे तिरलोट आंबेरी सिंधुदुर्ग पोलीस नाका मला रस्त्यात लागला आणि या ठिकाणी सहज नजर पडली एका छान अशा मंदिरावर आणि मला एवढा आनंद झाला हे स्ट्रक्चर बघून, तेव्हा तुम्हालाही ते दाखवावं म्हणून एक छान मंदिराचं स्ट्रक्चर कसं असावं. आणि मला या कोकणामधल्या मंदिरांची ही खासियत खूप आवडते, तीसुद्धा तुम्हाला आज मी सांगतो. आणि तुम्ही ज्याही भागात राहत असाल, तुमच्याकडे मंदिरांमध्ये जर अशी पद्धतीची स्ट्रक्चर्स नसतील तर का असू नयेत. बघा, मला तुम्हाला काय विशेष दाखवायचं आहे. मंदिराच्या समोर सभामंडप, ज्या ठिकाणी कार्यक्रम होतील किंवा कोणा जर कॅम्प घेतला तर त्यांनाही अतिशय छान अशी जागा. आणि आता बघा तुम्ही मंदिर, साधं सिंपल पण तेवढंच उत्कृष्ट बांधणीचं मंदिर. मला या मंदिरामधली सर्वात आवडणारी गोष्ट बैठक व्यवस्था. मंदिरामध्ये जोही दर्शनाला येतो तो केवळ दर्शन करून जात नाही, तर तो इथे दोन क्षण बसला पाहिजे अशी व्यवस्था आणि बसावंसंच वाटलं पाहिजे अशी व्यवस्था ज्यावेळी असते त्यावेळी दोन विचार लोकांचं विचारमंथनसुद्धा होतं आणि संवाद जो की नुसतं संवाद राहत नाही, सुसंवादाकडे जातो, विचारमंथन होतं, एकमेकांची दुःख ऐकून घेतल्या जातात आणि सुख ऐकून घेतलं जातं आणि त्यावर दुःखावर तोडगा निघतो. ही विदर्भामध्ये नसलेली गोष्ट आहे. विदर्भवासियांनी खरोखर या गोष्टीचा किंवा इतरही भागातल्या लोकांनी जर तुमच्याकडे अशी गोष्ट नसेल तर तुम्ही अवश्य विचार केला पाहिजे की मंदिरांमध्ये अशी बैठक व्यवस्था का असू नये. आणि अगदी साध्या पद्धतीचं मंदिर, फार जास्त देखावा नाही, काही नाही.